राजकारणामधल्या आपल्या वर्चस्वाला कोण आव्हान देऊ शकतो त्याचा व्यवस्थित कार्यक्रम करायचा. भविष्यात देखील तो आपल्या आडवा येणार नाही याची काळजी घ्यायची. आणि मग मुख्यमंत्री पद हे अत्यंत मोठं पद, त्या राज्याचा राजाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याच पक्षातील भारतीय जनता पार्टीतील आपल्याला त्या अर्थाने आव्हान देऊ पाहणाऱ्यांचा कसा आजवर कार्यक्रम केलेला आहे आहे हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. आता देवेंद्र फडणवीस व्यस्त आहे, ते एकनाथ शिंदे यांना राजकीय दृष्ट्या कसं अनाथ करता येईल ते आपल्या राजकीय भवितव्यासाठी जर भाजपमध्ये प्रवेश करते झाले तरी देखील त्यांना मुख्यमंत्री पद मिळणार नाही याची आजच व्यवस्था केली पाहिजे. त्या दृष्टीने अनेक कथा ऐकायला मिळत आहे. आता एकनाथ शिंदे दिल्लीला गेले, अमित शहांना भेटले, narendramodi यांना भेटले, दोन्ही दिग्गज नेत्यांना भेटले आणि त्यांनी नेमकं काय सांगितलं याच्यावर अनेक तर्क वितर्क केले जात आहे. आपण आज बोलणार आहोत की देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांची एक राजकीय भयावह कथा कशा प्रकारे लिहून ठेवलेली आहे आणि त्याबद्दल राजकीय वर्तुळामध्ये काय बोललं जात आहे त्याविषयी. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, एकनाथ शिंदे हे अधिक न बोलता, गाजावाजा न करता गपचूप कार्यक्रम करता. जसा त्यांना मुख्यमंत्री होण्यामध्ये जर अडथळा कोणाचा होता तर तो uddhavthackray यांचा होता. त्यांनी ताबडतोब काय केलं, amitshah यांच्याशी संधान बांधलं, लोटस ऑपरेशन केलं, यशस्वी केलं, मुख्यमंत्री पद त्यांना मिळालं. आणि मग आपण रात्रीची होडी घालून फिरलो. अगदी अमृता फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितलं की हे कसे रात्री जायचे वगैरे, कशा यांच्या भेटीगाठी व्हायच्या. त्याच्यानंतर मोहित कंबोज यांच्यासारखे जे फडणवीस ब्रिगेडमधले जे काही करते धरते त्यांच्या मार्फत सुरत, गोवा, गुवाहाटी, गोवा, गोवा हे सगळं झालं आणि ते मुख्यमंत्री झाले. आणि आपल्याला पुन्हा येईल ही जी आपली काही घोषणा आहे ती बाजूला ठेवावी लागेल. तो जो सल आहे तो सल देवेंद्र फडणवीस यांना स्वस्थ बसू देत नव्हता आणि त्यामुळे त्यांनी संधी येताच पुन्हा तर त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालंच, अगदी ते बहुमताने मिळालं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केंद्रीय गृहमंत्री amitshah आणि पंतप्रधान narendramodi यांना सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच होणार. आणि मग भारतीय जनता पार्टीला तेवढं घवघवीत यश देवेंद्र फडणवीस यांनी मिळवून दिलं आणि ते मुख्यमंत्री झाले. आता आज या क्षणाला काय चालू आहे? एकनाथ शिंदे यांना चिंता आहे, अनेक प्रकारची चिंता आहे. म्हणजे देवेंद्र फडणवीस हे ज्या पद्धतीने shivsena पक्षाचे पंख छाटत आहेत, शिंदे यांच्या वर्चस्वाचे पंख छाटत आहेत, त्यांची जी काही सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री, कॉमन मॅन आणि काय डेडिकेटेड कॉमन मॅन आता हे जे काही त्याला कसं छाटता येईल, त्यांनी त्यांच्याकडे जे नगर विकास खातं जे अगदी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि त्या नगर विकास खात्याला जोड M S R D C रस्ते विकास महामंडळ, त्याच्यानंतर M M R D A Mumbai Pradesh विकास प्राधिकरण, हे जे काही दोन आहे त्याचा कसा उपयोग करून घेत कशी अर्थरचना केलेली आहे, त्या अर्थ त्या आर्थिक साम्राज्याला खिळखिळं करून टाकायचं. आणि मग एकनाथ शिंदे यांनी ज्या काही चुका केलेल्या आहेत, आर्थिक चुका केलेल्या आहेत, भरपूर काही केलेलं आहे, त्याच्या सगळा अहवाल, सगळी फाईल तयार ठेवून आणि त्या पद्धतीने एक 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 निर्णय ते घेत आलेले आहेत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून. अगदी काल जी बातमी आली की बेस्टच्या महाव्यवस्थापक पदी कोण पाहिजे, दोघांनी आदेश काढा, दोन वेगवेगळे अधिकारी, आणि शेवटी आदेश चालणार कोणाचा, तर तो मुख्यमंत्र्यांचा चालणार. त्यांनी जो अधिकारी सांगितलाय तोच अधिकारी आहे. मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जसं सांगितलं होतं की जसं आता ओ एस डी नेमले जातात प्रत्येक खात्यामध्ये, मग मुख्यमंत्री कार्यालयात किती पाहिजे, उपमुख्यमंत्री कार्यालयात किती पाहिजे, कॅबिनेट मंत्र्याकडे किती पाहिजे, राज्य मंत्र्याकडे किती पाहिजेत, याचा एक शासकीय अध्यादेश निघाला. आणि मग ज्यांच्या नियुक्ती करायच्या, खाजगी सचिव असेल किंवा इतर ओ एस डी असतील त्या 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 खात्यामधले, त्या ते कोण, त्यांचे काय, त्यांचे वैयक्तिक काय, त्यांची माहिती आहे, हे तपासणारा मुख्यमंत्री कार्यालयात एक माणूस वझे नावाचा, चंद्रकांत वझे. मग त्यांनी ते सगळं बघायचं. शेवटी काय झालं, त्याचीही वाट लागली गेली. आणि मग त्याची वाट लागली जर जात असेल तर मग आपण स्वस्थ बसायचं नाही, म्हणून मुख्यमंत्री म्हणून निर्णय घेणं चालू आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जे आर्थिक घोटाळे जे सांगितले ते हजारो कोटींचे, हे बघा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या दरम्यान ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस राज्याचं काम बघत होते, त्यावेळेला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग आणि मग तो जो तयार होण्याचं काम सुरू झालं होतं झपाट्याने, अगदी ग्रीन प्रोजेक्ट तो कसा आहे, ग्रीन फील्ड प्रोजेक्ट कसा आहे वगैरे वगैरे काय ते सगळं टेंडरबाजी चालू होती. आजही त्याच्यावर आरोप होत आहेत की वीस हजार कोटींचा भ्रष्टाचार त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि मग त्याचे मंत्री कोण होते? एकनाथ शिंदे होते. मग त्या त्या काळामध्ये तो रस्ता मार्गी लावला. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची मैत्री होती. त्यावेळेला उद्धव ठाकरे मातोश्रीवर बसून सगळं नियंत्रण राखत होते. आता नंतरच्या काळामध्ये अगदी सर्वोच्च न्यायालयाने एका टेंडर विषयी सांगितलं, ठाणे घोडबंदर तो जो काही प्रोजेक्ट आहे त्याच्याविषयी सांगितलं की तुम्ही तीन हजार कोटी विनाकारण वाढवून दिलेले आहेत टेंडरमध्ये. ते मेगा मेघा मेगा इंडस्ट्रीज, ज्या मेगा इंडस्ट्रीजने भारतीय जनता पार्टीला जवळपास सहाशे कोटींपेक्षा अधिकचा निधी दिलेला आहे आणि तो ऑफिशियली दिलेला आहे. तसं जरी असलं तरी त्या कंपनीला जे तीन हजार कोटी जास्तीचं कोट त्यांनी केलं तरी ते मंजूर केलं. आणि दुसरीकडे लार्सन अँड टुब्रो ही जी काही जगविख्यात कंपनी आहे त्या कंपनीने आम्ही गुणवत्तापूर्ण कसं काम करू शकत होतो हे सर्वोच्च न्यायालयाला पटवून दिलं आणि तीन हजार कोटी रुपये जास्त लावले गेलेले आहेत. आम्ही मात्र तीन हजार कोटी रुपये कमी कोट केले होते तरी देखील टेंडर कोणाला दिलं? त्या मेगा इंडस्ट्रीजला दिलं. याच्यावर खूप अनेक चॅनलवर याची चर्चा झालेली, ते झालेलं आहे. अनेक बाकीचे अनेक प्रोजेक्ट आहेत, उन्नत वसई आहे, अमुक आहे, तमुक आहे, भरपूर प्रोजेक्ट आहेत, त्याच्यामध्ये हजारो कोटी रुपये हे कसे कुठे चाललेले होते ते सगळे टेंडर रद्द करण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. बरं, फक्त टेंडरच रद्द केले का? आरोग्य खात्यातली खरेदी असो, ते अँब्युलन्स असो, एस टी महामंडळाचा असो, अनेक टेंडर त्यांनी रद्द केले. त्याच्यानंतर योजना, म्हणजे पुन्हा मुख्यमंत्री पद मला मिळालं पाहिजे कारण की माझ्या नेतृत्वाखाली विधानसभेच्या निवडणुका लढवल्या गेलेल्या आहे, त्याच्यामध्ये जे अनेक योजना आहेत त्यापैकी एक लाडकी बहीण योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि त्याच्याशिवाय ज्येष्ठ नागरिक म्हणू नका, अगदी कुणाच शेतकरी म्हणू नका, वेगवेगळ्या ज्या योजना केलेल्या आहेत, अन्नाचा आनंदाचा शिधा वाटप केलेला आहे, भरपूर मोठी यादी आहे. त्या सगळ्या योजना आता लाडकी बहीणमुळं शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा जो काही बोजा पडतो आहे तिजोरीवर, त्यामुळे ह्या काही आता चालवता येणार नाही. मग तुमची शिवभोजन थाळी त्यालाही आवडली गेलेली आहे, अनेक केलेलं आहे. शिंदे यांच्या काळातल्या सगळ्या योजनांना कात्री लावण्यात आलेली आहे पद्धतशीरपणे वेगवेगळ्या कारणामुळे, आणि ते केलेलं आहे. आता जसं सुरुवातीला बोललो आपण की मुख्यमंत्री पद याच्या आड जर आपल्याला कोणी आव्हान देणार असेल, मग ते कोण देणार होते? मग त्या काळात सुरुवातीच्या काळात एकनाथ खडसे, विनोद तावडे, पंकजा मुंडे आणि आता सुधीर मुनगंटीवार.
जे लोकसभा निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब दिल्लीला जाऊन भेटले होते, त्यांना कुणकुण लागली होती की आपल्याला मंत्रीपद काही मिळणार नाही, मग त्यांनी ते केलं. मग ते विधानसभा ते झाल्यानंतर मग ते केलं तर त्यांना काही ते मंत्रीपद मिळालं नाही. त्याच्यामुळे ते कसं आहे, ते उच्चरावामध्ये ते संस्कृत श्लोक सांगत म्हणजे कट्टर स्वयंसेवक म्हणून देखील बोलतात, दुसरीकडे भारतीय जनता पार्टी म्हणून बोलतात, तिसरीकडे अजून कसा जागरूक लोकप्रतिनिधी आहे म्हणून ते बोलतात, सरकारच्या चुका काढत आहे. आणि मग ते हसत खेळ ते चालतं, परंतु ते टोले ते मारत राहतात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना, अगदी विधानसभेच्या सभागृहामध्ये ते मांडतात. मग ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये असलेल्या लोकांचा जर असा एकेकाळ कार्यक्रम झालेला आहे आणि मग आता एकनाथ शिंदे सर्वोच्च न्यायालयामध्ये हे खटला जो निकाल आहे म्हणजे न्याय सरन्यायाधीश भूषण गवळी असतील किंवा न्यायाधीश सूर्यकांत असतील, कुणाच्याही खंडपीठासमोर जर ते गेल जाणारच आहे, ते गेल्यानंतर जर त्यांनी सांगितलं की राज्य जर ज्या ज्यांच्या घरी narendramodi पंतप्रधान हे गणपतीची आरती करायला गेले होते, न्याय माजी न्याय सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी, आता भूषण ग गवई जे आहेत, गवई त्यांनी तेलंगणाच्या बाबतीमध्ये काय निर्णय दिलेला आहे, ते जे दहा आमदार आलेले आहेत हे पक्षांतर बंदी, विधानसभेचा अध्यक्ष चुकलेला आहे, निर्णय घेणं चुकलेलं आहे, आणि मग ते पक्षांतर बंदीचं ते दहावं परिशिष्ट त्याच्या अंतर्गत ते सगळे आमदार ते पात अपात्र ठरतात. परंतु आपले राम शास्त्री बाण्याचे राहुल नार्वेकर हे लंडनला गेले, तिथून ते तिथून सल्ला आणला, दिल्लीला तर अनेकदा गेले, अनेक त्यांनी वेळ घालवला आणि त्याच्यामध्ये निकाल दिला त्यांनी. सर्वोच्च न्यायालयाने ज्या वेळेला निर्देश दिला की तुम्ही निर्णय घ्या, कारण हा विधानसभेचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला तो अधिकार आहे, ते सार्वजनिक सार्वभौम सभागृह आहे, त्याचे तुम्ही अध्यक्ष आहात, तुम्ही निर्णय घ्या. त्यांनी भरपूर वेळ घेतला आणि निर्णय एकनाथ शिंदे यांच्या बाजूने देऊन टाकलेला आहे. आता ज्या वेळेला निवडणूक आयोग सहकार्य करतोय यांना, amitshah यांच्या लोटस ऑपरेशनमध्ये राज्यपाल सहकार्य करतोय, विधानसभेचा अध्यक्ष सहकार्य करतोय, मग राहतं कोण? आता सर्वोच्च न्यायालय राहतं. मग आता सर्वोच्च न्यायालयामध्ये एकनाथ शिंदे यांच्या यांना जे पक्ष नाव जे दिलेलं आहे shivsena, तेही जाऊ शक जाण्याची शक्यता आहे, चिन्हही जाण्याची शक्यता आहे. मग त्या परिस्थितीमध्ये करायचं का असा प्रश्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्याच्या आधी जर हा निकाल लागला तर करायचं. मग त्या ती मोठी चिंता आहे एकनाथ शिंदे यांना, आणि म्हणून ते सारखं amitshah यांना भेटत आहे, narendramodi यांना भेटत आहे आणि त्यांना सांगत आहेत की मला बघा, मी एवढी मोठी रिस्क घेतली, मी बंड केलं, मी उठाव केला, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा वैचारिक वारसदार म्हणून मी काम केलं, पक्ष वाढवला, महायुतीला म्हणजे माझा स्ट्राईक रेट बघा, लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक, ते लक्षात घ्या. आता मला सांभाळा. मग आता सांभाळा म्हणजे काय, ती अट एकच टाकण्यात आलेली आहे. निकाल जर विरोधात गेला सुप्रीम कोर्टाचा तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याशिवाय पर्याय नाही आणि तो करावा लागणार. अरे मग ही गोष्ट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माहित नाही का? त्यांना पूर्ण माहिती आहे की आता जर एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पार्टीमध्ये उद्या आले आणि त्याच्यानंतर पुन्हा जर त्यांनी ते दावा केला की मी मराठा आहे, मराठा सरदार, जसं मराठा आंदोलनामध्ये त्यांचे मोठमोठे जे बॅनर लागले होते, मराठा आरक्षणाचे मोर्चे ज्या वेळेला चालू होते त्यावेळेला जे काय की मराठा सरदार, शिंदे सरकार वगैरे ते सगळं चाललेलं होतं. मग त्या पद्धतीने जर पुन्हा त्यांनी मुख्यमंत्री पदावर जर दावा सांगितला तर आपण करायचं काय? मग आतापासूनच शिंदे यांच्या खात्यामध्ये झालेला भ्रष्टाचार, झालेल्या चुकीच्या नियुक्त्या, सगळ्या निविदा, त्यांच्या योजना, आणि मग त्यांना जर पुन्हा हे केलं तर त्यांचा ते त्यांचा जो काही एकदम करिअरचा जिथं जिथं डाग आहेत ते डाग पुढे समोर ठेवता येते. आणि मग आता तर प्रश्नच नाहीये, आता मुख्यमंत्री करण्याचा प्रश्नच नाही. जिथं गृहमंत्री खातंही दिलं नाही, कुठलंही खातं दिलं नाही, तुम्हाला यायचं तर बऱ्या बोलानी या, तुम्हाला जे तुम्ही बंड केल्यामुळं जे काही तुम्हाला त्याचं मुख्यमंत्री पद द्यायचं होतं ते तुमचं उपभोगून झालेलं आहे. तुमची ती आता राजकीय जी काही परतफेड करायची होती त्यावेळेला ती करून झालेली आहे, आता नाहीये. मग ज्या वेळेला विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी स्पष्टपणे सांगून टाकलं, काय सांगितलं होतं की आता आपल्याला स्वबळावर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुका लढवायच्या आहेत हे लक्षात घ्या. मग तिथेच म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये दहावं परिशिष्ट, पक्षांतरबंदीचा कायदा, मग तिथं हे खालच्या ज्या सगळ्या संस्थात्मक निर्णय आहेत, ऑटोनॉमस बॉडी, निवडणूक, इलेक्शन कमिशन असेल, विधानसभेचा अध्यक्ष असेल, राज्यपाल असेल, पण आता सुप्रीम कोर्ट संविधानात्मक सर्वोच्च अधिकार असलेलं तिथं हे काही टिकणार नाही. मग त्यावेळेला काय होईल की एकनाथ शिंदे, ajitpawar यांना आपल्यामध्ये येण्याशिवाय पर्यायच नाही आणि म्हणून आपण स्वबळावर लढवायचे हे लक्षात. यांना म्हणजे बेरजेचं राजकारण आहे, कूटनीती आहे, राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे, सामदंड भेद आम्ही काय जे करू, आम्ही म्हणू ती पूर्व दिशा, असं भारतीय जनता पार्टीचं राजकारण आहे, अतिशय योजकपणे केलं जातं. आणि मग त्या एवढ्या योजकतेतून एवढ्या चिंतन बैठका चिंतन बैठकातून केलेलं जे काही नियोजन असतं, ती कूटनीती असते. ती कूटनीती म्हणतात कशाला, चाणक्य म्हणतात कशाला, तर आम्हीच ते आहोत आणि त्या दृष्टीने सगळं चाललेलं आहे. आणि मग आता एकनाथ शिंदे यांना एकदम हे सहन करण्यापलीकडे शिवाय म्हणजे सहनही होत होत नाही आणि सांगता पण येत नाही, अशी या क्षणाला एकनाथ शिंदे यांची अवस्था. त्याच्यातून ते कसा मार्ग काढतात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने एकनाथ यांचा यांना अनाथ करतात की पुढे अजून काय होतं, राजकारणामध्ये काही होऊ शकतं, तर ते ते आपल्याला कळेलच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.